नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. हा बघा, आज आपण आलो आहे भात लावण्यासाठी. आता कोकणात सध्या भात लावणी सुरू आहे सगळीकडेच. आम्ही सुद्धा आता बघा आलो, आता खणण्याचं काम सुरू आहे. कालसुद्धा आम्ही खणायला आलेलो. आज हे बघा इकडे काल लावून झालं आहे आणि आता ही पूर्ण पट्टी आज लावायला सुरुवात करायची आहे. तर बघूया व्हिडिओ कशी होते. तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा आणि आपल्या चॅनलवर जो कोण नवीन असेल त्याने आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
आली चाय घेऊन तू. निरोप नाही.
बस झाली.
अजून सोनीताई आहे ना?
तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही भात लावायला सुरुवात केली आहे. आता जवळपास 11 वाजलेले आहेत. हे बघा, आता खणून सुद्धा आता आमचं होणार आहे हे इकडचं. आणि हे बघा, आता सुरुवात केली आम्ही भात लावायला. आणि तिकडे बघा, ते तिकडे चिखलणी सुरू आहे. आता चिखल तिकडे होत आहे आणि आता इकडची चिखली झालेली आहे जवळपास. आणि आता इकडे आता आम्ही सुरुवात केलेली आहे भात लावायला. हे बघा.
मायचं भात लावायला.
नंतर फोटो काढा.
असाच परत माझी पाकर.
एवढा निरोप सांग माझ्या बाबांना ग, एवढा निरोप. एवढा निरोप सांग माझ्या बाबांना ग, एवढा निरोप. जागर जागर सणाला या नाला नियाला ओ जागर सणाला. जागर सणाला या नाला नियाला ओ जागर सणाला. रुम झुमा पकर जा माझ्या मायारी ग, रुम झुमा पकर.
एवढा निरोप सांग माझ्या भाऊला, एवढा निरोप.
एवढा निरोप सांग माझ्या भाऊला ग, एवढा निरोप.
एवढा निरोप सांग माझ्या भाऊला, एवढा निरोप. अष्टमी सणाला या मालाने, अष्टमी सणाला. एवढा निरोप सांग माझ्या ताईला, एवढा निरोप.
एवढा निरोप सांग माझ्या ताईला ग, एवढा निरोप.
एवढा निरोप
सांग माझ्या ताईला ग, एवढा निरोप. गणपती सणाला या नाला नियाला ग, गणपती सणाला. आता कलाल गो दुसरा आवरा बोला. गणपती सणाला, गणपती सणाला या नाला नियाला ग, गणपती सणाला. कोण जाईल निलुला नाय, कोण जाईल निलुला नाय.
कोण जाईल निलुला
नाय, कोण जाईल निलुला नाय. पाठीशी बांधू असाव, पाठीशी बांधू असाव. मग तुम्ही बोलत नाही.
तुम्ही ना बोलवत नाही काय? तू डायरी कशी एक रात घेतच बोला. हे वडायलाच लागतात. हा, वडायलाच लागतात, तर झुकतं गाणं. काय काय ग? दुसरं बोल घेण्यासारखं. दुसरा शीतल बोल गं, बोल.
शीतल बोलली तर सगळी पटी हलल.
बलकाय पाण्याच्या झोतालीला, पाण्याच्या अशी बोलली ना ग? हो. झोतालीला, बलकाय पाण्याच्या.
लाविली चंदनी वृक्ष, वर काय लाविली चंदन वृक्ष.
वर काय लाविली चंदन वृक्ष, लाविली चंदन वृक्ष, वर काय लाविली चंदन वृक्ष.
वर काय लाविली चंदन वृक्ष, लाविली चंदनी वृक्ष, वर काय लाविली चंदन वृक्ष.
वर काय लाविली चंदन वृक्ष, लाविली चंदन वृक्ष, वर काय लाविली चंदन वृक्ष.
त्या बाय चन्नाच्या वंड पाडा, चन्नाच्या वंड पाडा, त्या बाय चन्नाच्या वंड पाडा.
बल खेल तरंगत कोणी कडे गेला, बल खेल तरंगत कोणी कडे गेला. बल खेल तरंगत कोणी कडे गेला ग, बल खेल तरंगत कोणी कडे गेला ग.
बल खेल तरंगत कोणी कडे गेला, बल खेल तरंगत कोणी कडे गेला.
बल धक्क्यावरून चिखलात पडेल, ग, बल धक्क्यावरून चिखलात पडलं ग.
गोऱ्या कुंभारानी चिखलात तुडविली ग, गोऱ्या कुंभारानी चिखलात तुडविली ग.
बल कुंभारानी चिखलात तुडविली ग, बल कुंभारानी चिखलात तुडविली ग.
गोऱ्या कुंभारानी चिखलात तुडविली ग, गोऱ्या कुंभारानी चिखलात तुडविली ग.
गोऱ्या कुंभाराने चिखलात तुडविली ग, गोऱ्या कुंभाराने चिखलात तुडविली ग.
रुक्मिणी विचारू लागली गोऱ्या कुंभाराला, रुक्मिणी विचारू लागली गोऱ्या कुंभाराला.
रुक्मिणी विचारा लागली गोऱ्या कुंभाराला ग, रुक्मिणी विचारा लागली गोऱ्या कुंभाराला ग.
रुक्मिणी विचारू लागली गोऱ्या कुंभाराला, रुक्मिणी विचारू लागली गोऱ्या कुंभाराला.
रुक्मिणी विचारा लागली गोऱ्या कुंभाराला ग, रुक्मिणी विचारा लागली गोऱ्या कुंभाराला ग.
माझ्या बालाला दाना मी जाते माहेरला, माझ्या बालाला दाना मी जाते माहेरला.
माझ्या बालाला जाना मी जाते माहेराला ग, माझ्या बालाला जाना मी जाते माहेराला ग.
माझ्या बालाला दाना मी जाते माहेरला, माझ्या बालाला दाना मी जाते माहेरला.
माझ्या बालाला जाना मी जाते माहेराला ग, माझ्या बालाला जाना मी जाते माहेराला ग.
त्याने उचलेली काठी मारायला गेला, त्याने उचलेली काठी मारायला गेला ग.
त्याने उचलेली काठी मारायला गेला ग, त्याने उचलेली काठी मारायला गेला ग.
रुक्मिण रडत रडत गेली ती माहेरला, रुक्मिण रडत रडत गेली ती माहेरला.
रुक्मिण रडत रडत गेली ती माहेराला ग, रुक्मिण रडत रडत गेली ती
रुक्मिण रडत रडत गेली ती माहेरला.
तर मित्रांनो, हे बघा, आता जोरदार असा पाऊस सुरू झाला आहे. तेव्हा तिकडे आता भात आमचा बहुतेक तिकडचा भाग लावून झाला आहे. हे बघा पाऊस. तर आता वाजलेले 2 आणि हे बघा, अर्धी पट्टी आमची इकडे लावून झालेली आहे आणि आता इकडे चिखलसुद्धा झालेले आहे पूर्ण. आता दुपारी आता जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आता हे बाजूचा पूर्ण पट्टी लावायला घेणार आहोत. हे बघा, तिकडे आता सगळं संपायला आलं आहे. तर जेवण आलेलं आहे आम्हाला.
काय खावं तुला?
या आमच्या इथं आमचं आव्हान काही कमी आहे. या. मी लावते खाली.
बांधावर काढलेले तूच घेऊन या मग.
तर मित्रांनो, आमचा आता भात लावून झालेला आहे. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.